हां,
नमस्कार, आपण पाहत आहात विशेष बातमी. तुळजापूरमध्ये तहसीलदार आणि पत्रकारांमधील वादाने पेट घेतला आहे. तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. फेब्रुवारी पंचवीस रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या बेकायदेशीर वीट भट्टीविरोधातील आंदोलनाचं कव्हरेज करण्यासाठी पत्रकार आंदोलनस्थळी पोहोचले. त्याचवेळी तहसीलदार बोळंगे यांनी पत्रकारांशी अरेरावीची भाषा वापरली, शूटिंग थांबवण्याचा आदेश दिला आणि त्यांना अपमानित केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर पत्रकार सुरक्षा समितीने नूतन जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आणि तहसीलदारांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. पत्रकार सुरक्षा समितीने स्पष्ट केलं आहे की जर तहसीलदारांवर कारवाई झाली नाही तर राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल आणि याची जबाबदारी प्रशासनावर असेल. सरकारचा पुढचा निर्णय काय असेल? प्रशासन कारवाई करणार का? पत्रकारांच्या आंदोलनाला कोणाचा पाठिंबा मिळणार? सर्व अपडेट्ससाठी पाहत रहा.
तहसीलदार समजणार ना, नाही तुम्ही तहसीलदार समजणार ना.
ऐका ना, नका समजू मला विचारा, मी सांगतो, ऐका मला विचार ऐकायला त्रास आहे काय तुम्हाला?
तहसीलदारने असं भाषा वापरणं आणि बोलणं ही मला योग्य वाटत नाही.
काय म्हणतो तुम्हाला? काय बोलतो तुम्हाला वाईट? मी काय वाईट बोलतो?
तुम्ही आतापर्यंत पत्रकारांना किती बाहेर पाडवता आणि किती पत्रकारांना मजा करतात? तुम्ही पत्रकारांना रिस्पॉन्स देत नाही, बरोबर आहे?
हो, माझा विषय साहेब, मी पत्रकार रिस्पॉन्स देण्याचं बंद नाही.
आम्ही आतापर्यंत तुमच्या ऐका ऐका तुम आम्ही तुमच्याकडे आतापर्यंत आलो का?
हो,
माझा चेहरा पाहिला का तुम्ही?
नाही पाहिलं म्हणून तुम्हाला मी बाहेर सांगितलं.
हा, मग याचा अर्थ असा होतो की आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह घेतो, बरोबर आहे? तर तुम्ही काय आणि किती किती लोकांचे तरी पत्रकारांचे म्हणणे आहेत की साहेब आम्हाला रिस्पॉन्स देत नाहीत, कशासाठी?
काय अर्थ होतो? तुम्ही तुमचा चेहरा पाहिला तर तुम्हाला पॉझिटिव्ह घेता, याच्यात काय पॉझिटिव्ह याच्यामध्ये नाही देत. मला ज्याला दिसतं का ते तुम्ही तुमचा काय संबंध आहे?
अहो तसं नाही. आता ही म्हणजे पत्रकाराला तुम्ही जाऊन मानता का?
काय संबंध आहे घेऊन म्हणायचं?
मग
काय संबंध आहे घेऊन म्हणायचं?
अहो जे काय तुमच्याकडे काय प्रॉब्लेम घेऊन आले लोक त्याचं तुम्ही निरसन करतात, मग त्याचं विश्लेषण पण करायला पाहिजे ना, बरोबर आहे?
साहेब, मला मला दुसरी मिटिंग आहे, मला घेऊन जा, व्हिडिओ सोबत करू.
असं पळवाटा करून जमणार नसते साहेब, बरोबर?
Thank you. हां.